नमस्कार. सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यात पुढचे 4 दिवस कोसळणार मुसळधार पाऊस. कोणत्या जिल्ह्यासाठी कोणता अलर्ट, पाहूया सविस्तर. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. महाराष्ट्रात पुढील 4 दिवस मुसळधार पावसाची शक्यता. अनेक जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज आणि येलो अलर्ट जारी. सततच्या पावसामुळे पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. पावसामुळे नागरिक आणि शेतकऱ्यांनी खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. यामध्ये संभाजीनगर, रायगड, पुणे आणि घाटमाथा या परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. सातारा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, कोल्हापूर घाटमाथा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांना ग्रीन अलर्ट देण्यात आला आहे, तर उर्वरित जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच 17 सप्टेंबर रोजी रत्नागिरी, रायगड, पुणे, पुणे घाट, ठाणे, मुंबई, पालघर, सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगर, नाशिक, नाशिक घाट, धुळे, नंदुरबार, जळगाव, संभाजीनगर, जालना, परभणी, यवतमाळ आणि चंद्रपूर या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, तर उर्वरित जिल्ह्यांना ग्रीन अलर्ट देण्यात आला आहे. तसेच 18 सप्टेंबर रोजी ठाणे, रायगड, रत्नागिरी, नाशिक, नाशिक घाट, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि जालना या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर उर्वरित जिल्ह्यांना ग्रीन अलर्ट देण्यात आला आहे. तसेच 19 सप्टेंबर रोजी रायगड, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर उर्वरित जिल्ह्यांना ग्रीन अलर्ट देण्यात आला आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.